म्हणजे आता एखादं जर कोणी जास्त लुडबुड करायला लागलं आणि बोलायला लागलं आणि बाकी महत्त्वाच्या गोष्टी जर बाजूला पडायला लागल्या, तर एखादी बाई सहज म्हणून जाते माझ्यासारखी म्हातारी, नगाऱ्याची घाई तिथं टिमकी तुझं काय? <laughs> तर अशा म्हणीतनं, उखाण्यातनं, एखाद्या वाक्प्रचारातनं, एखाद्या शब्दातनं नेमकं जी काही उणीव असेल त्या उणीवेवर बोट ठेवणं हे जे विनोदाचं काम असतं, ते विनोदाचं काम बायकांच्या भाषेमध्ये, कल्पनेमध्ये, त्यांची गाणी बघा, कितीतरी गोष्टी आहेत. साधी हादग्याची गाणी बघा.
बऱ्याचदा असं होतं की काही एक ठराविक म्हणजे ज्येष्ठ मंडळी खास करून त्या लवकर टेक्नॉलॉजी किंवा या सगळ्याशी सुसंगत होत नाही. मग त्यांच्या विषयात ते खूप पारंगत असतात, पण बऱ्याचदा अशी कल्पना होते की अरे हे कुठेतरी खौचट म्हातारी असेल आणि मग तिला आपल्याला डील करावं लागत असेल, कदाचित अशी काहीतरी कल्पना असेल त्यांची.
नाही, असेल ते, परंतु मला असं वाटतं की ते काही खरं नाही आहे. म्हणजे माझ्या बाबतीत असं नाही मी म्हणत, एकूणच ज्येष्ठ मंडळी म्हणजे माझ्या आधीची पिढीसुद्धा मी जी पाहत आलेली आहे, उलट ज्येष्ठ मंडळी आणि विशेषतः स्त्रिया यांच्यामध्ये विनोदबुद्धी अतिशय सूक्ष्म आणि तल्लख असते. आणि हे मला माझ्या लोकसंस्कृतीच्या अभ्यासातनं तर कळलंच, पण माझ्या दैनंदिन जगण्यातनं, म्हणजे माझ्या भोवताली ज्या सगळ्या बायका होत्या त्या ग्रामीण होत्या, आमची आजी, आई, माम्या, काक्या, चुलत्या, <laughs> गावाकडच्या बायका, अतिशय सूक्ष्म आणि तल्लख अशा प्रकारची त्यांची विनोदबुद्धी. आणि त्यावेळेचं ज्या बायका थोड्याशा पहिल्यांदा शिकायला लागल्या इंग्रजोत्तर काळात, त्यांनी जे लेखन केलं आहे त्या लेखनातनं सुद्धा दिसतं. तुम्ही हल्लीची मुलं ते जरा नीट वाचत नाही असं मला वाटतं. म्हणजे काय झालं आपल्याकडे, स्त्री हा फक्त विनोदाचा विषय असते, ती चांगला विनोद करू शकते असं काही दिसत नाही, असं आमच्या शहरी पंडितांनी एकदा शेरा मारून टाकला. मग त्यावेळेस आमच्या एका मित्रांनी दिवाळी अंकामध्ये माझा लेख घेतला आणि मग त्या परंपरागत जो विनोद आहे त्या विनोदावर मी लेख लिहिला. आणि मग आमच्या पु ल देशपांड्यांच्यापासून सगळ्यांनी मला हे केलं, म्हणाले तारा ते आम्हालाच तुम्ही एक नवीन दृष्टी दिली, कारण बायकांच्या म्हणी, उखाणे, बोलणं, उपमा देणं आणि हे इतकं ज्याला तुम्ही अभिजात मराठीत सटल विनोद म्हणता <laughs> तसा तो. मग आमच्या लक्ष्मीबाई टिळकांनी जे आत्मचरित्र लिहिलेलं आहे तर त्याच्यामध्ये फार सुंदर असं केलं.
हं, हं.
कारण रेव्हरंड टिळक हे कवी म्हणून सगळ्यांना प्रसिद्ध, त्यांचा दबदबा वगैरे असा होता. आणि लक्ष्मीबाई म्हणजे काय, अडाणी बाई, आता आपल्याकडे औपचारिक शिक्षण न घेतलेल्यांना सगळ्यांना अडाणी म्हणायचं शिक्का आहे आणि ज्यांना लिहिता वाचता येतं ते तेवढे शहाणे आणि तज्ज्ञ, विद्यापीठाच्या परीक्षा बिरीक्षा देऊन काय पदव्यांची शिफ्ट बिफ्ट ग्रहण केली की झाले विद्वान ते, आणि बाकीचे सगळे अडाणी. तर बायका त्या सगळ्या अडाणी. त्या अडाणी बाईची जर तुम्ही ते लेखन वाचलं, लक्ष्मीबाईचं आत्मचरित्र, तर तुम्हाला त्याच्यामध्ये पुष्कळ येते. म्हणजे कसं की टिळकांनी मला कशी पसंत केली कोण जाणे.
हं, हं. इथपासून सुरुवात.
हां, इथपासनं. आणि पुढचं वाक्य, मला नाकडोळे होते आणि ते ठीकच्या ठिकाणी होते एवढंच काय ते. <laughs> आता हे जे वाक्य आहे याच्यामध्ये विनोदाचे जे निरनिराळे प्रकार असतात, दुसऱ्यावर विनोद करणं सोपं असतं, कारण दुसऱ्यावर विनोद करणं म्हणजे दुसऱ्याचं उणं काढणं आणि ते दाखवणं, कमतरता दाखवणं. पण स्वतःचीच कमतरता काढून विनोद दाखवणं, त्याच्यावर विनोद करणं हा विनोदाचा सर्वोच्च प्रकार समजला जातो.
मी
आणि तो आमच्या बायकांच्या मध्ये फार जुन्या काळापासून आहे. त्यामुळे तुम्हाला जर का असं वाटत असेल ना की एखादी ज्येष्ठ मंडळी म्हणजे ती खडूस असतील, खडूस असतात, पण ती खडूस अशी असतात की समोरच्याचं खोली त्यांनी बरोबर ओळखलेली असते आणि नेमक्या शब्दामध्ये ते वार करतात.
तेवढे पावसाळे बघितलेले असतात असं आपण म्हणू.
नुसते पावसाळे नाही, भाषेवर प्रभुत्व असतं जबरदस्त. म्हणजे आता एखादं जर कोणी जास्त लुडबुड करायला लागलं आणि बोलायला लागलं आणि बाकी महत्त्वाच्या गोष्टी जर बाजूला पडायला लागल्या, तर एखादी बाई सहज म्हणून जाते माझ्यासारखी म्हातारी, नगाऱ्याची घाई तिथं टिमकी तुझं काय. <laughs> तर अशा म्हणीतनं, उखाण्यातनं, एखाद्या वाक्प्रचारातनं, एखाद्या शब्दातनं नेमकं जे काही उणीव असेल त्या उणीवेवर बोट ठेवणं हे जे विनोदाचं काम असतं, ते विनोदाचं काम बायकांच्या भाषेमध्ये, कल्पनेमध्ये, त्यांची गाणी बघा, कितीतरी गोष्टी आहेत.
<laughs>
साधी हादग्याची गाणी बघा, सासरवर केलेले विनोद, झिपर कुत्रं सोडा गं बाई.
हो, ते किती म्हणजे आजही ते इतकं पॉप्युलर आहे.
<laughs> त्याच्यावर मी लिहिलेलं आहे पुष्कळ. तर सांगायचं तात्पर्य, आपल्याला जे असं वाटतं ना ज्येष्ठ मंडळी म्हणजे ते काहीतरी गंभीर आणखीन नाही, धीरगंभीर असतात, त्याबद्दल वाद नाही, परंतु त्याबरोबर त्यांचा ही जी सूक्ष्म दृष्टी असते मनुष्य स्वभावाची आणि परिस्थितीचं पारख करण्याची, ती फार जबरदस्त असते.
धीर गंभीर.